नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हिंगणगावला भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या हिंगणगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज सर्जाचा पायरा हा नांदेड सिटीच्या भारतसोबत असणार आहे. तर मित्रांनो, सर्जा व भारत आले आहेत, मग ते नक्की कोणत्या गटात पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा व नांदेड सिटीचा भारत गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4वरती पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या हिंगणगाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला व नांदेड सिटीच्या भारतला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.